नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये झणझणीत कोल्हापुरी मिसळ बघणार आहोत. तर चला साहित्य बघूया आणि मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मिसळ बनवण्यासाठी इथं आपण मी आठ ते दहा तासासाठी इथं मटकी आणि सफेद वा पिवळे वाटाणे आणि हिरवे वाटाणे भिजायला टाकले होते. तुम्ही न नुसती मटकी घेतली तरी चालेल. तर सफेद वाटाणे आणि हिरवे वाटाणे ह्याचं प्रमाण आपल्याला समान घ्यायचं आहे आणि मटकीही जास्त घ्यायची. तर आता आपण याला कुकरला चार ते पाच शिट्ट्या काढून घेऊयात आणि तोपर्यंत मसाला बनवून घेऊयात. तर आपण इकडे कुकर लावलेला आहे, त्याच्यामध्ये फक्त मी मीठ टाकलं आहे आणि कुकर पाच ते सहा शिट्ट्या करण्यासाठी ठेवला आहे. तर इथे आता आपण मसाल्यासाठी बघूयात. तर एक मोठी वाटी इथं मी खोबरं घेतलं आहे, दोन मोठे कांदे घेतले असे बारीक कट करून. तर खोबरं माझ्याकडे भाजलेलं अवेलेबल होतं म्हणून मी खोबरं भाजलेलं घेतलं आहे आणि दोन ते अडीच चमचे तीळ घेतले, सफेद तीळ. तर आता आपण कांदा भाजायला घेऊयात. थोडंसं तेल घेणार आहे, हे तळणीचं तेल आहे, तेच तेल मी इथं वापरणार आहे. तेल थोडंसं घालायचं आहे आणि आता घालायचं आहे कांदा. कांदा आपल्याला छान गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला छान गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे व्यवस्थित.
ठीक आहे चल.
तर कांदा भाजून झालाय.
हां.
आता आपण याच्यामध्ये तीळ घालूयात. तीळ अगदी आपल्याला दोन मिनिटासाठी कांद्यामध्ये परतून घ्यायचे, थोडेसे त्याच्याबरोबर मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यामध्येच आता आपण हे भाजलेलं खोबरं परतून घेणार आहोत. हे सगळं मिळून व्यवस्थित येईल.
हॅलो. मनीष किंचित नंबर दिला होता की काकी बोललो हॅलो.
आणि आता आपण हे सगळं उतरून घेऊयात.
हॅलो.
गॅस इथं बंद करते मी आणि हे थंड होण्यासाठी काढून घेऊया. वाटण छान थंड झालंय. आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. सगळं वाटण एकदा मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आपल्याला.
वाटण सगळं काढून घेतलंय. आता आपण त्याच्यामध्ये दहा ते बारा म्हणजे मी एक गड्डी घेतली होती लसूण, एक इंच आलं ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि खूप सारी कोथिंबीर. तर कोथिंबीर बघा मी अशी घेतले, देठ जास्तीत जास्त देठ टाकायचे त्याच्यामध्ये आपल्याला. आणि थोडंसं पाणी घालून ह्याला मिक्सरला बारीक वाटून घेऊया. आता आपण फोडणीची तयारी करूया. तर फोडणी करण्यासाठी मी मोठं पातेलं गरम करायला ठेवलं आहे आणि पातेलं गरम होतं आहे तोपर्यंत तुम्हाला फोडणीचं लागणारं साहित्य दाखवते. तर एक मोठा कांदा बारीक कट करून घेतला आहे मी, एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे, कढीपत्ता घेतला आहे आणि मसाल्यामध्ये दाखवते घरचं लाल तिखट दोन चमचे, कांदा लसूण मसाला एक चमचा, गरम मसाला घरचा एक चमचा आणि हळद. तर कढई पातेलं गरम झालं आहे, त्याच्यामध्ये आता आपण तेल घालून घेऊया. तेल थोडं जास्तच वापरायचं आहे कारण आपल्याला छान असा कट आला पाहिजे तर्रीला. तेल टाकलंय मी, तेल छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये घालायचं आहे कट केलेला कांदा. कांदा आपल्याला छान गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झालाय, त्याच्यामध्ये कढीपत्ता घालूया. कढीपत्ता सुद्धा दोन मिनिटं आपण ह्याच्यामध्ये परतून घेऊया. आता घालायचं टोमॅटो घालूया याच्यामध्ये. जे आपण मागे मिसळचा व्हिडिओ बनवला होता त्याच्यामध्ये आपण फोडणीला काहीच घातलं नव्हतं आणि टोमॅटो वगैरे आपण वाटणामध्ये वाटून घेतलं होतं. तर आज आपण कोल्हापुरी मिसळ बघतोय, त्याच्यामध्ये थोडा प्रकार वेगळा आहे आणि ते आपण मिक्स कडधान्याची बनवली होती. तर ह्याच्यामध्ये मटकीचीच बनवतात, पण ह्याच्यामध्ये मी वाटाणे ॲड केले. टोमॅटोसुद्धा दोन मिनटं आपण शिजवून घेतला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये सुके मसाले घालणार आहोत. सुके मसालेसुद्धा तेलामध्ये दोन मिनटं परतायचे.
जे आता वाटण वाटून घेतलं होतं, वाटण जर जास्त वाटलं तुम्हाला तर तुम्ही काढून ठेवू शकता. माझं बरोबर प्रमाण झालंय. वाटण आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचंय दोन मिनिटासाठी. खूप छान सुगंध सुटलाय वाटणाचा सुद्धा. वाटण आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचंय. मटकी शिजवलेलं पाणी होतं ते आपण याच्यामध्ये घालूया.
पांढरी पांढरी झाली.
मिसळीचा कट हा पातळच ठेवायचा असतो, तर त्याच्यामध्ये आता मी थोडीशी शिजवलेली मटकी आणि वाटाणे घालणार आणि थोडं वेगळं मी फोडणीला घालून घेणार आहे. तर छान असं बघा, एवढी पातळ मीडियम केली आहे. तर आपल्याला आता ह्याला झाकण ठेवून, झाकण पूर्ण नाही ठेवायचं आहे आणि छान तर्री येण्यासाठी असं पोकळ ठेवून चार ते पाच मिनटं मीडियम गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. मिसळीचा कट होतोय तोपर्यंत आपण कोल्हापुरी मिसळ आली म्हणजे बटाट्याची भाजीसुद्धा आली. तर इथं मी बटाट्याची भाजी फोडणीला घालते. मिरची न घालता मी बटाट्याची भाजी करणार आहे, कारण जर तुमच्या घरात लहान मुलं असतील तर ती मुलंसुद्धा बटाट्याची भाजी खातात. तर मिरची त्या रश्श्यामध्ये तोंडामध्ये येऊ नये म्हणून मी मिरची न टाकता करणार आहे. अगदी थोडंसं तेल घ्यायचं आहे आपल्याला फोडणीसाठी, एकदम छोटा एक चमचा तेल घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी राई घालायची आहे. राई छान तडतडली, घालायचं आहे कढीपत्ता, हळद घालायची आहे थोडीशी, आणि हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मी बटाटे मटकी शिजवतानाच बटाटे शिजवून घेतले होते, उकडून घेतले होते, हाताने मॅश करून घेतले. सगळं मिक्स करायचं आहे.
थोडंसं मीठ घालायचं आहे याच्यामध्ये आणि आपला कटसुद्धा शिजतोय, त्याच्यामध्ये सुद्धा मीठ घालूया. मीठ आपण मटकी शिजवताना मीठ घातलं होतं, त्याच्यामुळे मीठ अंदाजाने घाला. मीठ घातलंय. छान आपल्याला कट शिजवून घ्यायचं आहे. भाजी आपली रेडी झाली आहे. आता आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर घालूया, मिक्स करूयात आणि गॅस बंद करूया. आपण जी वेगळी मटकी ठेवली होती त्याला फोडणी घालून घेऊया. तेल घातलंय, थोडीशी मोहरी घातली आहे, त्याच कढईमध्ये कढीपत्ता घातलाय आणि थोडीशी हळद, कांदा लसूण मसाला आणि जी मटकी ठेवली होती ती मटकी घालायची आणि छान मिक्स करायचं. थोडंसं मीठ टाकायचंय वरून आणि मी कट आता गॅस बारीक करून शिजायला ठेवलाय. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आता याच्यामध्ये घालायचे आपल्याला कोथिंबीर आणि ह्याच्यामध्ये मिसळमध्ये सुद्धा कटमध्ये छान मिक्स करायचंय. हे सुद्धा रेडी झालंय आणि गॅस बंद करायचं. तर छान असा आपला कटसुद्धा रेडी झालाय. गॅस बंद केलाय मी. बघू शकता काय तर्री भारी आली आहे. तर आता आपण छान असं मिसळ सर्व करून घेऊया. तर छान असं आपण मिसळ सर्व करून घेऊया. कोल्हापुरी मिसळमध्ये थोडीशी बटाट्याची भाजी, त्याच्यानंतर जे आपण मगाशी फोडणी देऊन ते मटकीचं हे केलेलं असतं ते भाजी थोडीशी घालायची,
काय काय?
त्यावरती फरसाण घालायचंय आणि त्याच्यावरती आपल्याला कट घालायचा आहे.
एवढे.
भरपूरसा कट घालायचा आहे आपल्याला त्याच्यावरती.
बारीक चिरलेला कांदा. तर छान असं आपलं बघा कोल्हापुरी मिसळ कट रेडी झाला आहे. तर तुम्हाला आजचा आपला मिसळचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.